राज्यात मराठा ओबीसी दंगली घडल्यास devendrafadnavis जबाबदार, मनोज जरांगे यांनी सांगितला मुंबईचा प्लॅन. मराठा आंदोलक आणि मराठा आरक्षणाचा लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आता पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठीचा लढा उभारला जाणार आहे आणि त्यासाठी मुंबईत एकवीस ऑगस्टला राज्यभरातून मराठा बांधवांना येण्याचं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं आहे. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी आरक्षणाचा तुकडा पडणार, आरक्षण घेणार ते पण ओबीसीतूनच. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजामध्ये दंगल घडली तर त्याला जबाबदार मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, अशा शब्दात जरांगे पाटलांनी राज्य सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना इशारा दिला आहे. devendrafadnavis हे ओबीसींसाठी लढणार असतील तर ते मराठ्यांसाठी लढणार नाहीत असा त्याचा अर्थ होतो, असंही जरांगे यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाच्या माध्यमातून एकोणतीस ऑगस्टला मुंबई चलोचा नारा देण्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आज मराठा समाजातील बांधवांना भेटण्यासाठी आणि बैठकीसाठी ते उपस्थित होते. यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. devendrafadnavis मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकार एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षण कसे देत नाही तेच मी पाहतो. मराठा समाजाला ओबीसी माध्यमातून समाजामधून आरक्षण घेणार आणि एकोणतीस तारखेला आरक्षणाचा तुकडा पाडणार, असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओबीसीचे आरक्षण देतो म्हणतायत आणि मराठा बाबत काहीही उच्चार करत नाहीत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लय चांगलं झालं. मराठ्याबद्दल तो काहीच बोलत नाही ना, हे लय चांगलं झालं. कमीत कमी सरकारमधल्या असणाऱ्या मराठ्यांचे तरी आता डोळे उघडतील की किती गटारगंगा घाण विचारायची याच्या पोटात आहे. याच्या पोटात होतं ते काल भसदिशी त्याच्या होटावर आलं. मी येतील हे मान्यच नाही, म्हणून त्याच्या पोटातलं बाहेर आलं. हे खूप चांगलं झालं मराठ्यांसाठी. तो काल बोलता बोलता म्हणला, मीडियाच्या बांधवांनी मला आत्ता सांगितलं म्हणून मलाही माहीत झालं की तो बोलता बोलता म्हणला मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार, मराठ्याच्या हक्कासाठी नाही लढणार. मग काय तुला आम्ही ठेका घेतलाय का दरबारी निवडून आणायला, सत्तेवर बसायला? आणि मराठ्यांचे लोक रात्रंदिवस पळाले तुमचे सरकार आणायसाठी. मोठं आमच्या लेकरा बाळाचं वाटोळं करायचं सांगितलं का तुला? मराठ्यांसाठी कसं काय लढत नाही, ओबीसीसाठी लढणार म्हणजे ही कुठली पद्धती? ही काय बोलण्याची भाषा झाली का? आणि कोणत्या ओबीसीसाठी लढला तू? कोणत्या ओबीसी दिलं का धनगराला आरक्षण दिलं? किती फसवणार यार लोकाला? धनगर मराठे वेगळे केले, दलित मुस्लिम वेगळे केले, एकाही धनगराला आरक्षण दिलं नाही. आणि भांडणं काय लावतो? याची पद्धत एकदम माणसात फूट पाडण्याची. आणि याच्यामुळं या देवेंद्र फडणवीसमुळं असं होणार आहे, आता पुऱ्या देशातल्या सरकारला, मोदी साहेबाला सुद्धा याच्यामुळं डाग लागणार आहे. शंभर टक्के सगळं सरकार राज्यासह देशातल्या अडचणीत आणणार आहे. कारण आम्ही पण, तू जर असं करायला लागला तर आम्ही पण गप्प बसणार नाहीत मग. कारण तू विनाकारण आता तिकडं ओबीसीचं अधिवेशन घेतोय, बैठक घेतोय तो गोव्यात, म्हणजे तिकडं समुद्रात हिंडून आणले सगळे पैसे महाराष्ट्राचे घातले दिसते येणे आता.
आणि आता त्यांचे कानं भरले आणि आता ते आमच्या अंगावर घालणार ओबीसीला. म्हणजे मराठ्यात आणि ओबीसीत दंगल लावणार. मराठ्यात ओबीसीत दंगल होणार नाही देवेंद्र फडणवीस. किती प्रयत्न कर, शेवटी आम्ही बांधावर राहतो, आम्हाला गावात राहावं लागतं. तुला सत्तेसाठी, तुला सत्तेवर यायसाठी तू फक्त एकदा मराठी हाताखाली धरतो, एकदा धनगर हाताखाली धरतो. धनगर आणि मराठी हाताखाली नाही आली की दलित मुस्लिम हाताखाली घेतो, आणि दलित मुस्लिम हाताखाली नाही आली की आता ओबीसी म्हणतो. एकदा म्हणतो मा डी एन ए रक्त ओबीसीचं आहे, एकदा म्हणतो मा हिंदूचं रक्त आहे. तो रक्तच कोणाचं आहे कळना बुवा आम्हाला आता. आणि तू तर आता कालपासून तर आता भांडणच लावायला लागला. <coughs> सॉरी, कालपासून तर तू भांडणच लावायला लागलाय.
ठीक.
जर का दंगल झाली ओबीसी मराठा राज्यात, याला जबाबदार फक्त devendrafadnavis असणार आहे आता. कारण त्यांनी काल कानं भरलेत, त्यांनी मराठ्याच्या अंगावर ओबीसी घालायचं ठरवलंय. मराठे घाबरणार नाहीत. आणि आता मराठ्यांना सांगतो, डोळे उघडा. काय खोटं बोलतो रे मी? मराठ्याच्या लेकराचं वाटोळं करायला लागला, तो म्हणतो मी ओबीसीसाठी लढणार. मराठ्यासाठी कसं काय नाही लढणार तू? आणि हे कोणी सांगितलं तुला? का मराठे संपवायचं तुला? काय केलं मराठ्यांनी? तो सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी, भाजपमध्ये असणाऱ्या मराठ्यांनी शान व्हा. तुमच्या पोराला औषध पाजून मारायचं म्हणतोय, त्याचा अर्थ तोच होतोय. तुमच्या लेकरा बाळाचं आयुष्य खराब झालं पाहिजे, पोरं पोरी तुमच्या नोकऱ्याला नाही लागल्या पाहिजे. ओबीसीसाठी लढणार म्हणतोय. अरे आमचं म्हणणं काही नाही, तू लढ, पण तू दिलं काय ओबीसी सांग बरं. आणि मराठ्यासाठी काय का नाही लढायचं तुला? मराठ्यासाठी का नाही लढायचं? का गोरगरिबाच्या पोराबाळांचं तुला वाटोळं करायचं? मी तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठ्यानो, तुमच्या पोराबाळासाठी लढतोय. वाटोळं होऊ देऊ नका. हे पोर जाहीर बोललाय आता, मी ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी नाही लढणार. आता जागे व्हा, नका वाटोळं करू. लेकरं सोन्यासारखे आहेत, गाळी जे आपलं ते पोरा पोरीला आत्महत्या करायची वेळ येऊ देऊ नका. शाने व्हा लवकर. आता तरी त्यांनी डोळे उघडिलेत आणि बरं झालं तेव्हा बोलला. शंभर टक्के जातवान मराठा आता जागा झाला.
Bureau report, S B N Marathi, Satara.